आणि या अ, रेल्वेचं अ, डोळे भरून पाहण्यासाठी सर्व बीडकर, रायमावकर, जे की बीड जिल्ह्यामधले जे लोक आहेत तर ट्रेनची वाट पाहत आहेत. पहा मित्रांनो, तुम्हाला ट्रेन आलेली दिसते, ट्रेनचा हॉर्नचा आवाज आलेला दिसतो, एकदम अ, स्पीडने ट्रेन आलेली, धुराळा उडत ट्रेन आले तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अ, ही जे बीडकरांचं स्वप्न आहे लवकरच अ, आज पूर्ण होताना दिसतंय, तुम्हाला पाहू शकता. तर पहा मित्रांनो, ट्रेन तुम्हाला दिसते, ट्रेनचा आवाज येतोय. तर अ, ही ट्रेन पाहून तुम्हाला काय वाटतंय जे बीडकर आहेत पाहू शकता आपण. पहा मित्रांनो, आपण अ, हे दृश्य पाहतोय राहेमाव रेल्वे स्टेशनवरून आणि तुम्हाला शक्यतो आवाज पण येत नसल. ही ट्रेन पाहण्यासाठी एवढी गर्दी होती सकाळ.